राज्यात नायलॉन बंदीची मोहीम केवळ कागदावरच असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर राज्यात याच नायलॉन मांजानं अनेकांना जखमी केल्याचं समोर आलंय. त्यामुळे बंदी असूनही या प्रतिबंधित मांजाला कोण ढील देत आहे असाच प्रश्न आता उपस्थित होतोय. पाहूया.
संक्रांतीला अवकाश असताना नायलॉन मांजाची पतंगबाजी आता माणसांच्या जीवावर बेतू लागली आहे. नायलॉन मांजानं अनेक जणांना गंभीर दुखापत झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. सिन्नरच्या सदरवाडीत नंदकुमार मोटे यांच्या गळ्याला नायलॉन मांजानं गंभीर दुखापत झाली. येवल्यातही बाईकवर निघालेले एक शिक्षक मांजात अडकल्यानं खाली पडले, त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. तर 4 दिवसांपूर्वी एक महिला आणि तिच्या मुलालाही मांजामुळे गंभीर दुखापत झाली.
नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि कोणाच्या जीविताला धोका होईल असं काहीही करू नये. सगळ्यांनी काळजी घेतली तर आपली संक्रांत उत्कृष्ट जाईल आणि कोणालाही त्रास होणार नाही. दरवर्षी मांजामुळे गळा कापलेले, कान कापलेले, डोक्याला इजा झालेले भरपूर पेशंट्स येतात. आत्तापासूनच आपण जर काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणालाही त्रास होणार नाही. तर याप्रमाणे सर्वांनी काळजी घ्यावी हीच एक विनंती मी या माध्यमातून करेल.
यवतमाळमध्ये दुचाकीवर जाणाऱ्या प्रशांत राऊत यांना मांजामुळे गळ्याला गंभीर दुखापत झाली, मात्र जीव थोडक्यात बचावलाय. तर एकट्या संभाजीनगरात या नायलॉनच्या मांजामुळे आठवड्याभरात 9 जणांना गंभीर जखमा झाल्या.
माझ्या गळ्यावर असे सुरीने, धारदार सुरीने वार केल्यासारखा तो मांजा पूर्ण गळ्याभोवती गुंडाळला गेला आणि बराच रक्तप्रवाह झाला. मग तेथील लोकांनी मला दवाखान्यामध्ये नेऊन त्यावर त्याचं ऑपरेशन झालं. ऑपरेशनमध्ये मला 18 ते 20 टाके बसले.
नायलॉन मांजाबाबत औरंगाबाद खंडपीठानंही कारवाईचे कडक आदेश दिले. त्यानुसार पोलिसांची कारवाई सुरू आहे. एकट्या संभाजीनगरात गेल्या 15 दिवसात मांजा विक्रीबाबत 19 गुन्हे दाखल झाले. मांजा विक्रेत्यांवर सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल होणार आहे. पतंग उडवणाऱ्या मैदानावर लोकांवर पोलिसांची नजर असेल. नायलॉन मांजानं पतंग उडवला तरी गुन्हा दाखल केला जाईल. नागरिकांनी मांजा बंदीला सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलंय.
नायलॉन मांजाची विक्री करणारे जे कुठले दुकानदार आहेत अशा सर्व दुकानदारांची या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे. त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की असा मांजा कुणीही विक्रीसाठी ठेवणार नाही किंवा विकणार नाही. जर कुणी अशा प्रकारचा मांजा विकत असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील, कायदेशीर कारवाई होईल. त्याचबरोबर अशा दुकानांच्या ठिकाणी आम्ही बॅनर्स तयार करून लावले आहेत ज्याच्यावरती मांजा विक्रीसाठी मनाई असल्याबाबतचा मजकूर आम्ही छापलेला आहे. त्याचबरोबर BNSS कलम 163 प्रमाणे या नायलॉन मांजा विक्रीसाठी बाळगण्यासाठी मनाई असल्याबाबतचा प्रतिबंधात्मक आदेश सुद्धा जारी करण्यात आलेला आहे.
नायलॉन मांजामुळे आकाशात पतंग काटाकाटीचा आनंद मिळतो आणि पतंगबाजीत वर्चस्वही राखता येतं. मात्र काही क्षणांच्या आनंदासाठी आपण अजाणतेपणी निष्पाप लोकांच्या जीवाशी खेळतो हे लक्षात ठेवा. आशिष अंबाडे, विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Sambhajinagar.